महानगरपालिका प्रशासनाने सिद्धार्थ उद्यान दुर्घटनेत रात्री उशिरा प्रवेशद्वाराचे बांधकाम करणाऱ्या प्रकाश डेव्हलपर्सच्या पाच जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. परंतु यातील दुसरे पार्टनर असलेल्या अथर्व आणि सुनील डेव्हलपर्स यांना वगळण्यात आले. त्यामुळे महानगरपालिकेच्या या कारवाईवरही आता संशय व्यक्त होत आहे. दरम्यान या दुर्घटनेत दोन महिलांचा मृत्यू झाला होता. मराठवाड्यासह शहरातील अतिशय आकर्षणाचे आणि बच्चे कंपनीसाठी मनोरंजनाचे ठिकाण असलेल्या सिद्धार्थ उद्यानाच्या प्रवेशद्वाराचा काही भाग कोसळल्याने दुर्घटना घडली होती. यात दोन महिलांचा जागीच मृत्यू झालाय, तर सहा जण किरकोळ जखमी झाले होते. या घटनेनंतर महानगरपालिकेने संबंधित ठेकेदाराला दोषी ठरवत त्याच्या विरोधात कारवाई केली आहे. यात प्रकाश डेव्हलपरचे प्रकाश सदाशिव पाटील, श्रीकांत गंगाधरराव गायकवाड, जयश्री किसनराव नाडे, वास्तुविशारद आमरेश जोशी, प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार एजन्सीचे दीपक ए पाटील यांच्या विरोधात मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला आहे. विशेष म्हणजे या बीओटी प्रकल्पाचे विकासक म्हणून प्रकाश डेव्हलपर सोबतच नंतर अथर्व आणि सुनील डेव्हलपर्स यांच्यासोबतही महानगरपालिकेने सुधारित करारनामा केला होता. त्यांची नोंद महानगरपालिकेतही आहे. एवढेच नव्हे तर गुन्हा दाखल करताना त्याचा उल्लेखही महानगरपालिकेने यात केला आहे. परंतु गुन्हा दाखल करताना केवळ या पाच जणांवरच गुन्हा दाखल केला आहे. तर यातील अथर्व आणि सुनील डेव्हलपरचे रजनी प्रकाश परसवानी, जितेंद्र हिरालाल परसवानी, जयश्री नाडे, रवींद्र बाबूलाल जैन, शैलेश देवजीभाई पटेल यापैकी केवळ जयश्री नाडे यांच्यावरच गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान प्रत्यक्षात प्रकाश डेव्हलपरसोबत अथर्व आणि सुनील डेव्हलपर्सचे जॉईंट व्हेंचरमध्ये काम आहे. असे असतानाही महानगरपालिकेने त्या चौघांना गुन्हा दाखल करण्याच्या कारवाईतून स्पेशल वगळले आहे. त्यामुळे महानगरपालिकेच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह निर्माण उपस्थित होत आहे.